बदलापूर शहरातून वाहणाऱ्या उल्हास नदीच्या पात्रात मातीचा भराव टाकल्याने पुराच्या भीतीने रहिवासी भयभीत झाले आहेत. येथील एका सत्संग प्रशासनाने नदीपात्रात बेकायदेशीर भराव केल्याचा आरोप स्थानिक रहिवासी आणि बदलापूर उल्हास नदी बचाव समितीने केला आहे. नदीपात्रात मातीचा भराव टाकून अतिक्रमण करणाऱ्या सत्संग प्रशासनावर कारवाई करून नदीचे पात्र पूर्ववत करण्याची मागणी उल्हास नदी बचाव समितीने तहसीलदार अमित पुरी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. बदलापूर शहरात अनेक वेळा पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. नदीपात्रातील अतिक्रमणामुळे पुन्हा पूर परिस्थितीचा धोका अधिक वाढल्याने रहिवासी चिंतेत आहेत. त्यामुळे पुराच्या भीतीने भयभीत झालेले रहिवासी आणि उल्हास नदी बचाव समितीने नदीपात्रात अतिक्रमण करणाऱ्या सत्संग प्रशासनावर कारवाईची मागणी केली आहे. याबाबत बदलापूर उल्हास नदी बचाव समिती आणि स्थानिक रहिवाशांनी तहसीलदार अमित पुरी यांची भेट घेऊन कारवाई करण्याबाबत निवेदन दिले. तर यापूर्वी स्थानिक रहिवाशांनी नदीपात्र वाचवण्यासाठी उपोषण देखील केले होते.
मागण्या तर पहिलं तर आमचं, आम्ही आता बरेच दिवस आम्ही उपोषण करतोय. ताई आहे आमच्याबरोबर, आम्ही तिकडचे स्थानिक आहोत आणि आम्ही स्थानिक असल्यामुळे आम्हाला ताई मदत करते. ताई काय कुठल्या पक्षाच्या ह्याने काम करत नाही, आम्हाला फक्त मदत करते ताई. कारण आमच्याकडे दरवर्षी पूर येतो. आमचा जो पट्टा आहे इंद्रपाड्यातला सत्संग विहारमधली ती गल्ली आहे, त्या गल्लीला भले बाकी बदलापूरमध्ये कुठे पूर नसेल तरी आमच्याकडे येतो, तो दरवर्षी येतो. आणि ह्या वर्षी पण आमच्याकडे, मला वाटतं आमच्याकडे फक्त ग्राउंड फ्लोअर आहे, तर ह्या वर्षी असं वाटतं की कदाचित तो पहिल्या माळ्यापर्यंत आहे. कारण सत्संग विहाराने केलेली भरणी प्रत्यक्ष जाऊन बघा की काय पटीने भरणी केली आहे. त्या भरणीचा फटका आम्हाला ह्या वर्षी दरवर्षी 5 फूट 6 फूट 8 फूट पाणी असं, यावेळी कमीत कमी 5 फूट 16 फुटावर आमचं पाणी असेल. हे आमचे सगळे नागरिक आहेत, ऑलरेडी आम्ही सगळे भयभीत आहोत, कारण आम्ही तिथे राहतो. आत्ताच आम्ही लोकांनी सामान पॅक करायला सुरुवात केली आहे. आम्हाला दरवर्षी जुलैच्या 25, 26, 27 तारखेला येतो, पण यावर्षी असं वाटायला लागलं की कदाचित या मे महिन्यातच पाऊस येईल की काय, ह्या महिन्यातच आमची पूर परिस्थिती येईल का, जो कालपासून अवकाळी पाऊस चालू झाला आहे त्या हिशोबाने असं वाटतं की आत्ताच चालू होईल की काय. बस प्रशासनाला सांगतो की लवकरात लवकर त्या नदीतला भराव उचलावा, एवढंच मी प्रशासनाला हे करतो, मागणी करतो की त्यांनी लवकरात लवकर करावा आणि आमच्या लोकांकडे त्यांनी लक्ष द्यावं.
आज आपण तहसीलदारांची भेट घेतली, त्यांनी काय आश्वासन दिलं का?
त्यांनी तर दिले की आम्ही पत्रव्यवहार आमचा चालू आहे, पाटबंधारे खात्याला चालू आहे, नगरपालिकेला चालू आहे, महानगरपालिका सगळ्या पाठबंधारे, पण ते पत्रव्यवहार कधी होणार, किती दिवस लागणार, त्याला काय आश्वासन नाही त्या गोष्टीला. प्रत्येक कार्य प्रत्येकाला विचारलं की प्रत्येकजण फक्त सांगतो 2 दिवस थांबा, 3 दिवस थांबा, 4 दिवस थांबा. प्रत्येकजण 8 दिवसाची मुदत देतो, पण 8 दिवस करता करता तर पावसाळा जवळ आला, काय करायचं तेच कळत नाही. बस प्रशासनाला तेच म्हणलं की बा आमचं तुम्ही बघा, आमच्याकडे बघा, लक्ष द्या आमच्याकडे, आता आम्ही सगळे पूरग्रस्त, आमचं काय होईल ते आम्हालाच कळत नाही आहे काय होईल ते.
सत्संग विहार परिसरामध्ये ज्या अधिकृत भरणी केली आहे ती भरणी लवकरात लवकर उचलण्यात यावी, की जेणेकरून आम्हाला तिथल्या नागरिकांना दिलासा मिळेल.
कारण की परिस्थिती अशी आहे, गेल्या 2005चा पूर झाला, सतत आता 2005चा पूर तो सगळ्यांनीच बघितला आहे, पण त्याच्यानंतर जे गेल्या 6-7 वर्षापासून कंटिन्यू पाणी भरते आमच्या एरियामध्ये. ग्राउंड फ्लोर तर जातोच जातोय. आता मी स्वतः दुसऱ्या फ्लोअरवर राहतोय. आता मला पण वाटलं की माझ्या फ्लोअरपर्यंत पाणी चढेल का, कारण की सत्संग विहारनी जी भरणी केली आहे त्याची कुठली परवानगी वगैरे यांनी कुठून घेतली नव्हती, तरी प्रशासन ते त्याच्याकडे लक्ष देत नाही आहे. गेल्या महिन्याभरापासून आम्ही त्या गोष्टीचा पाठपुरावा करतोय, पण आम्हाला इकडून तिकडे फिरव, तिकडून इकडे फिरव हेच चालू आहे. प्रशासनाला आज आम्ही आलो तर तहसीलदार साहेबांना भेट घेतली, त्यांना आम्ही निवेदन दिलं की साहेब तुम्ही तरी आमच्याकडे पालक म्हणून लक्ष द्या आणि आमचा हा प्रश्न मार्गी लावून आम्हाला भयमुक्त करा.